सोलापूर लोकसभा मतदारसंघात यंदा 57.64 तर माढा लोकसभा मतदारसंघात 62.11% मतदान झालं.
सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवारी 7 मे रोजी सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सायंकाळी 6 वाजेपर्यंत सोलापुरात 57.64% तर माढ्यात 62.11% मतदान झाले. दोन्ही मतदारसंघात चुरशीने मतदान झालं. उन्हामुळे माढ्यात मतदानाचा टक्का घसरला असून याउलट 2019च्या तुलनेत सोलापुरात 1.5 ते 2% अधिक मतदान झालं आहे. सोलापूर मतदारसंघात 1968 तर माढ्यात 2030 मतदान केंद्रावर मतदान झालं. 2 ते 3 ठिकाणाचे अपवाद वगळता सर्वत्र शांततेत मतदान झालं. युवक व युवतींनी देखील मोठ्या उत्साहात मतदान केले. दुपारी 12:30पर्यंत सोलापूर लोकसभा मतदारसंघात 25% मतदान झालं तर माढ्यात 22% मतदान झालं. दोन्ही मतदारसंघात उत्स्फूर्तपणे मतदानाला सुरुवात झाली. दुपारी 1 वाजेपर्यंत मतदान केंद्राबाहेर मतदारांची मोठी रांग होती. 1 ते 2 दरम्यान गर्दी ओसरली. 3:30 नंतर पुन्हा मतदान केंद्रावर गर्दी सुरू झाली. मंजरेवाडी परिसरातील नीलम नगर जिल्हा परिषद शाळेत दुपारी 11 दरम्यान 40% मतदान झालं होतं. जुना विडी घरकुल परिसरातील मतदान केंद्रासमोर 100 मीटरपर्यंत मतदारांची रांग लागली होती.
42 सोलापूर लोकसभा मतदारसंघाची माहिती देतो. 42 सोलापूरमध्ये 57.46% वोटिंग झालेलं आहे. यामध्ये आता 1-2% वाढ होईल, एक दोन 1 to 2% यामध्ये वाढ होईल. विधानसभा मतदारसंघ आहे 247 मोहोळमध्ये 60.16% वोटिंग झालेलं आहे. 248 उत्तर सोलापूरमध्ये 56.81% वोटिंग झालेलं आहे. 249 सोलापूर मध्यमध्ये 56.32% मतदान झालेलं आहे. 250 अक्कलकोटमध्ये 55.31% मतदान झालेलं आहे. 251 दक्षिण सोलापूरमध्ये 58% 21 58.58.21% मतदान झालेलं आहे. पंढरपूरमध्ये 58.09% मतदान झालेलं आहे. असा 42 सोलापूरमध्ये 57.46, 57.46% मतदान झालं आहे. जसं मी सांगितलं, यामध्ये 1.5-2% आता वाढ होईल. 43 माढा लोकसभा मतदारसंघमध्ये 59.87, 59.87% मतदान झालेलं आहे. 244 करमाडामध्ये 55% मतदान झालेलं आहे. 245 माढामध्ये 61.13, 61.13% मतदान झालेलं आहे.
253 सांगोलामध्ये 59.95, 59.95% मतदान झालेलं आहे. 254 माळशिरसमध्ये 60.28, 60.28% मतदान झालेलं आहे. 255 फलटणमध्ये 64.23, 64.23% मतदान झालेलं आहे. 258 माणमध्ये 58.42, 58.42% मतदान झालेलं आहे. असे 43 माढामध्ये 59.87% मतदान झालेलं आहे.